डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीस कलमामध्ये संविधानामध्ये असं स्पष्ट म्हटलं आहे की म्हणजे तीनशे एक्केचाळीस बेचाळीस हे दलितांसाठी आरक्षण बेचाळीस हे ट्रायबल आदिवासींसाठी आरक्षण आणि त्यांनी म्हटलं होतं की या ओपन कॅटेगरी सोडून एक आखीन एक घटक है तो मजे ओबीसी बी सी तो हा हा इतर मगासवर्गीय हा इतर मगासवर्गीय जो है घटक था फार मोटा है आणि त्याला सुद्धा आरक्षण देण्याची मदत करण्याची आवश्यकता आहे हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले आहे त्या संविधानामध्ये चार घटक केले एक ओपन एक दलित एक आदिवासी आणि एक ओबीसी तेव्हापासून लढा सुरू आहे मग कालेलकर कमिशन आलं हे कमिशन ते कमिशन, कमिशन तरी सुद्धा आम्हाला आरक्षण मिळालं नाही शेवटी मंडल आयोगाला ते सुद्धा दहा वर्ष दाबून ठेवला आणि त्याच्यानंतर बी पी सिंग साहेबांनी तो स्वीकारला भारत सरकारला आणि त्याच्यानंतर जे आहे ह्या आरक्षणाच्या वाटा आमच्यासाठी सगळ्या भटक्या विमुक्त सगळ्यांसाठी या वाटा सगळ्या मोकळ्या झाल्या तरी सुद्धा आमचं भांडण चालूच शेवटी सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नाही या समाजाला द्यायला पाहिजे आणि सत्तावीस टक्के आरक्षण दिलं खरं म्हणजे आम्ही चौपन्न टक्के पण दिलं आम्हाला सत्तावीस टक्के आणि म्हटलं ते तर ते पण द्या त्याच्यानंतर कित्ये एक वेळा झालं तर सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणाचा हा मुद्दा जो आहे हा गेल्या काही वर्षामध्ये उभा राहिला आणि आयोगाच्या तर्फे आरक्षण द्यायचं आहे त्याच्यासाठी ओबीसी जे आहे कमिशन निर्माण झालं त्र्याण्णवच्या पुढे त्र्याण्णवच्या अगोदर सरकार करत होतं त्र्याण्णवच्या नंतर सुप्रीम कोर्टाने सांगितलं आता आयोग आयोगाच्या मार्फत द्यायचा चार आयोगाने ते नाही सांगितलं हाय हायकोर्टाने सांगितलं की नाही सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नाही तुम्ही सामाजिकदृष्ट्या जे आहेत मागासलेले नाहीत कारण राजकीय सत्ता तुमच्या बरोबरच आहे मुख्यमंत्री तुमच्या हे सगळे साखर कारखाने दूध कारखाने काय सगळं तुमच्याकडे त्यांच्याकडे काय आहे म्हणून भटक्या मुक्तांपासून तो सगळ्या ओबीसीला त्यांनी सांगितलं त्यांचा हा हक्क बाकीच्या नाही मिळू शकत नाही तर त्याच्यानंतर सुद्धा गडबड सुरू झाली मराठा समाज आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे मग मोदी साहेबांनी डब्ल्यू एस म्हणजे आर्थिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या जे काही मागास आहे त्यांच्यासाठी सामाजिक मागास त्यांना इकडे घेता येत नाही पन्नास टक्क्यात म्हणून ते दिलं त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाज हा ऐंशी नव्वद टक्के सरकारने झालं की त्यांनाच फायदा मिळाला तरी सुद्धा म्हणाले की मराठा आरक्षण पाहिजे मराठा आरक्षण दहा टक्के दिलं काही लोकांनी डब्ल्यू एस ते दहा टक्के त्याचंही सर्टिफिकेट काही लोकांनी मराठा आरक्षणाचं त्याचंही घेतलं हे दोन्ही घेऊन आता म्हणतात की नाही ओबीसी मध्येच मराठा जे कुणबी आहेत त्यांना आमचा विरोध नाही त्याच्यासाठी जे आहे हैदराबाद गॅजेटमध्ये काय म्हटलं काय ते शोधा शिंदे समिती न्यायमूर्ती दोन वर्ष काम करते ते गेले तेलंगणामध्ये इकडं तिकडं हैदराबाद सगळे दोन सव्वा दोन लाख त्यांनी दिले आता हे सगळ्या मराठ्यांनाच म्हणायला पाहिजे अरे काय आहे आणि मग त्याच्यानंतर हे अशा प्रकारचे जे आहेत तीन चार दिवस काय हैदोस मुंबई शहरामध्ये घातला आपल्याला माहिती आहे मागच्या वर्षी अख्खं भीड जाळलं कार्यकर्त्यांनी आणि या वर्षी मुंबईमध्ये येऊन काय केलं नाही आणि त्या प्रेशर खाली हा जी आर निघाला आणि हा जी आर जो आहे हा ओबीसीच्या मुळावरचा आहे असं आमचं म्हणणं आहे आम्ही ते मुख्यमंत्र्यांना सुद्धा लेखी कळवलं आहे हायकोर्टात सुद्धा लोक जात आहेत जाणार आम्ही आणखी कम आमच्याकडे तीनशे चौ सौ। चौऱ्याहत्तर जाती आहेत प्रत्येक जण म्हणतोही आम्ही जाणार ठीक आहे आता इथं जे आहे दुर्दैवाने जे आहेत ह्या आमच्या ज्या आहेत गरीब लोक जे आहेत कार्यकर्ते ते पहिल्यापासून मागतात काय की बा आमचं घेऊ नका रे तुमचं तुम्ही काय घ्यायचं ते घ्या आमचं घेऊ नका एवढंच आणि त्याच्यावर सुद्धा कथा आली म्हणून तिथला जो आहे आमचा भरत सगळ्या मुलांचे जे आहेत मुके घेतले जवळ घेतलं त्यानं खूप प्रेम केलं त्यांच्या आणि बस पुरडतच निघाला गावचे लोक सांगा तीन चार दिवस ते तोच म्हणत होतो की संपलं आपलं आता काय पुढं राहिलं नाही आपल्याला आणि त्याचं आणि सगळ्यांच्या समोर त्याने उडी घेतली लोकांनी वाचवण्याचा प्रयत्न पण केला पण आरक्षण मिळवण्यासाठी सुद्धा अनेकांच्या जीवित बलिदान झाले आता वाचवण्यासाठी बलिदान करण्याची पाळी आलेली माझी विनंती या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी त्याच्यामध्ये सगळे आले पत्ते बाबा नो कोणी आत्महत्या वगैरे काय करण्याचा प्रयत्न करू नका आम्ही सगळे ज्यात लढतो आहोत कोर्टात लढतो आहोत मंत्रिमंडळात लढतो आहोत ठिकठिकाणी जे आहेत मोर्चे गावागावात निघत आहेत सगळं एकत्र येऊन जर वाटलं तर आणखीन काय करायला पाहिजे आहे ते सगळं आम्ही करू आणि माझी खात्री आहे की हे आपल्या ओबीसी समाजाला निश्चितपणे आम्ही न्याय मिळवून घेऊ अशी माझी शंभर टक्के खात्री आहे पण तुम्ही धैर्य धीर सोडू नका तुम्ही मजबूती नव्हता हो हे सगळं सांगण्यासाठी मी इथे आलो होतो आणि या भरच्या ज्या आहेत कुटुंबीयांचं जे आहे सांत्वन करण्याचं सर सरकार तुमचं आहे मुख्यमंत्री तुमचे आहे एवढ्या तुम सगळ्या गोष्टी तुम्ही मुख्यमंत्र्यांना सहज सांगू शकता मग सरकारमध्ये समन्वय नाही आहे सांगितले आणि मग असं आहे की मी तुमच्यासाठी थांब कृपया राजकारण आणून सरकारमध्ये सुद्धा जे आहेत ना, ना। वेगवेगळ्या घटकांचे लोक असतात आणि ते वेगवेगळ्या घटकांसाठी भांडत असतात आता मी तर जे आहे गेली पस्तीस वर्ष भांडतोय शिवसेना सोडून हां त्याच्यामुळे जे आहे हे अशा ज्या विषयाला बगल देण्यापेक्षा पुढे काय चाललंय ते पहा मी काल सकाळी सुद्धा सगळ्यांना सांगितलं की बा त्यांना विचारलं आहे मराठा समाजाला की तुम्हाला दहा टक्के आरक्षण दिलं सेपरेट ते तुम्हाला नको आहे का नाही म्हणून सांगा तुम्हाला डब्ल्यू एस दिला नको आहे का नाही म्हणून सांगा तुम्ही सांगा आम्ही ओपन मध्ये सुद्धा जाऊ इच्छित नाही कशातच जाऊ शकत सोडणार का पण हे उत्तर कुणी द्यायला पाहिजे जे सुशिक्षित आहे ज्यांना आरक्षण म्हणजे काही कळतं आहे फायदा कशात आहे तोटा कशात आहे हे ज्यांना कळतं आणि शिक्षण सम्राटसुद्धा आहेत ना बोला ना त्यांनी अनेक लोक आहेत अनेक मंत्री मुख्यमंत्री माझे मुख्यमंत्री म्हणजे सगळे आहेत ना त्यांनी सांगावं ना की आम्हाला नको मराठा आरक्षण आमचं काढून घ्या त्यांनी सांगा आम्ही ईडब्ल्यू सीमे जात नाही त्यांनी सांगा आम्ही उपमुख्यमंत्र्यांनी जात नाही आम्हाला फक्त ओबीसीच पाहिजे फायदा कशात होणार आहे तुमचा एक लक्षात घ्या शैक्षणिक आणि नोकऱ्यांसाठी आणि त्याच्यासाठी संपूर्ण आर्थिक मदत ही महाराष्ट्र सरकार देत आहे आणि तिथे सेपरेट तुमच्यासाठी आरक्षण आहे इथे आल्याने फक्त तुम्हाला मिळणार काय आहे ते राजकीय आरक्षण राजकीय आरक्षण अगोदरच तुमच्याकडे आहे आपोआपच आहे मुख्यमंत्र्या मंत्री मंत्री सगळे आहेत जिल्हा परिषद सगळे कुठेतरी जे एखादा सरपंच वगैरे होणार ते सुद्धा व्हायचं त्याच्यासाठी तुम्ही या तुमच्या मुलाबाळांचं नुकसान करणार का जे सेपरेट तुम्हाला दिलेलं आहे शिक्षणासाठी आणि नोकऱ्यांसाठी एका अण्णासाहेब पाटील महामंडळ आणि या इतरांना सुद्धा जे आहे किती पैसे दिले तुम्ही या सगळ्या सारथी आणि या सगळ्यांना जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपये दिले आणि ह्या मागासवर्ग तीन वर्षामध्ये आणि मागास जे आमचं हे आहे इतर मागासवर्गीय महामंडळ त्याला अडीच हजार कोटी तेवीस वर्षामध्ये दिले आता मागच्या सुद्धा मागच्या बजेटमध्ये तुम्ही सांगा बघा पाच कोटी दिले फक्त पाच कोटी ह्या आमच्या महाज्योतीला पाच कोटी म्हणजे ओबीसीच्या कामा मुख्यमंत्री आणि या इतर सगळ्यांना जे सात आठशे कोटी रुपये दिले मी हा मुद्दा मांडला बोललो त्यावेळेला मी मंत्री नव्हतो त्या आणि हे सगळं जे आहे परवाच्या दिवशी जी ओबीसी कमिटी होती त्यांच्या समोर मी मांडला बघा काय हिशोब आहे आणि मग बावनकुळे जे आहे ते अध्यक्ष त्यांनी सांगितलं फायनान्शियल सेक्रेटरी बोलवा आणि त्यांनी सुद्धा कबूल हो काय करायचं था। म्हणजे हा अन्याय जो आहे सतत आमच्यावर होतो आहे दुर्दैवाने आमच्या अनेक आमदार वगैरे शांत आहेत त्याचं कारण आहे की आम्हाला निवडणुकीमध्ये आरक्षण नाही आहे जे दलितांना आहे आदिवासी आणि मग आम्हाला निवडून यायचं तर मराठामधं पाहिजे आहेत म्हणून मनात काही असलं तरी बोलत नाही अनेक मंत्री बोलत नाहीत आणि आमदार बोलत आता आमचं काय राहिलो काय नाही राहिलो काय आम्ही तर जे आहे सगळं काही त्याग करण्याची तयारी ठेवली म्हणून आम्ही बोलतो आहोत म्हणणं एवढंच देणारे देणारे हात आहेत सर देणारे हात तुमच्याच पक्षाचे आहेत मग ते हात जरा भेदभाव करतो हातावर टाकला तुम्ही आता पुढे ओबीसीच्या आरक्षणासाठी कारण विश्वास आहे तुमच्यावरती लढणार लढणार पण लढणार म्हणजे हीच जे आहे सध्या आम्ही जे आहे प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावात आहे प्रत्येक जिल्ह्यात आहे आम्ही निवेदन देतो हा असं नको म्हणायला की तुम्ही सरकारकडे गेलो आम्ही सरकारला पत्र दिलं की हे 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 माझे मुद्दे आहेत का हायकोर्टात विचारायला नको की तुम्ही गेलो होता का सरकारकडं आम्ही गेलो होतो सरकारकडे आणि मग यातून काय होणार आहे त्या आता अनेक लोक सांगतात माझा कुठेही मंत्रावर राग नाही पक्षावर राग नाही अनेक सांगतात की नाही ओबीसीला आम्ही धक्का लावणार नाही अरे जिथे एका ताटामध्ये तीन भाऊ जेवत आहेत तिथे आणखीन चार आणून ठेवले तर कोणाच्या वाट्याला काही आणि धक्का कसा लागणार नाही तुम्ही आम्हाला बाहेर काढणार नाही तुम्ही आमच्या ह्याच्यामध्ये आणून बसवणार लोकांना जाणारच ना सगळ्यांचं तो मोठा तो मोठा समाज आहे ना तो हा त्यामुळे जे आहेत आम्ही हेच जे आहेत आम्ही त्यांना सांगितलं आणि शेवटी आता आम्हाला माहिती आहे की अडचण त्यांची आहे इकडे आठ तिकडे विहीर चाललेलं आहे त्यांचं पण आम्हाला खात्री आहे की या राज्यात आणि देशात अजूनही न्यायालय जे सुरक्षित आहे न्याय देवता आम्हाला निश्चितपणे न्याय देईल एक एक शब्द जो आहे आम्ही त्यांच्यापुढे मांडू याच्यातून काय काय होत आहे आणि काय काय दिलं आहे हे सुद्धा आम्ही केला आणि मंत्रिपदी भोगली असं म्हणता येईल

और इसके लिए हम तो लड़ रहे हैं और यहाँ जो हमारा जो ये भरत कराड़ जो इस गांव में वो एक ओबीसी का कार्यकर्ता था हर मीटिंग में जाता था मोर्चा में जाता और उसका जो है एक...